Hello everyone, Chalk and Duster Update या यूट्यूब चॅनलवर आपण सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो आणि शिक्षक बांधवांनो, आपण सर्वांना माहीत आहे की आधार बेसवर सध्या महाराष्ट्रभरात संच मान्यता होत आहे, परंतु काही याचिकाकर्त्यांनी औरंगाबाद खंडपीठ इथे याचिका दाखल केली होती की आधार बेसवर संच मान्यता नको व्हायला, कारण की हजार लाखो विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्याकडे आधारच नाही, ते तर शाळेला दररोज येतात, परंतु त्यांच्याकडे आधार कार्ड नसल्याने त्यांचं संच मान्यतामध्ये नावच येत नाही. तर मग कशी प्रकारे संच मान्यता होईल? तर हे गुड न्यूज आहे, कारण याचिकाकर्त्यातर्फे हे त्यांच्यातर्फे निकाल लागलेला आहे. तर काय आहे याच्यात मागणी आणि ती काय पूर्ण झालेली आहे ते आपण सविस्तर जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. तर पुढे जर आपण नवीन असला आपल्या यूट्यूब चॅनलवर तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. संच मान्यता प्रत्यक्ष विद्यार्थ्यांच्या उपस्थितीवरच करा, असे आधार सक्ती नको असे हायकोर्टाने ऑर्डर दिले आहे. संच मान्यतेसाठी आधार कार्ड सक्ती करता येणार नाही असा निर्णय 8 जानेवारी रोजी उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने दिल्यानंतर शासनाने आता शाळांतील प्रत्यक्ष विद्यार्थी उपस्थितीच्या आधारे संच मान्यता पडताळणी करावी अशी मागणी प्राथमिक शिक्षक समितीने केली आहे. पालकांचे सततचे स्थलांतर, दुर्गम भागातील तांत्रिक अडचणी तसेच आधार कार्डमधील नोंदी अद्ययावत करण्याबाबत पालकांकडून होणारी अनास्था यामुळे अनेक विद्यार्थ्यांची आधार वैधता पूर्ण होत नाही. शिक्षकपदे कमी केल्याने फटका. इथं काय झाले, आधार कार्ड नसल्यामुळे इथे शिक्षकपदच कमी होत आहे. विद्यार्थी शाळेमध्ये भरपूर आहेत, परंतु इथे असं होत आहे की आधार कार्ड नसल्यामुळे शिक्षकांची पटसंख्या तर कमी होत आहे. शिक्षकपदे कमी केल्याने फटका. शाळेत विद्यार्थी नियमित उपस्थित असतानाही त्यांची गणना संच मान्यतेत होत नसल्याने शिक्षकांची पदे कमी केली जात आहेत. याचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर होत असून शिक्षक संख्या अपुरी असल्याने पालक शाळांमधून विद्यार्थ्यांची नावे काढून घेत आहेत. काय करतायत? पालक शाळांमधून विद्यार्थ्यांची नावे काढून घेत आहेत. शिक्षकांच्या पदांचा हा प्रश्न नसून विद्यार्थ्यांच्या शिक्षण हक्काचा असल्याचे शिक्षण तज्ज्ञांचे मत आहे. महाराष्ट्रातही RTE 2009 आणि 28 ऑगस्ट 1980च्या शासन निर्णयानुसार शिक्षक निर्धारण करणे आवश्यक असल्याची मागणी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक परिषदेचे कार्याध्यक्ष विजय कोंबे यांनी केली आहे. तर शिक्षक बांधवांनो, आपण सर्वांना ही एक गुड न्यूज आहे एका प्रकारची, कारण की जे विद्यार्थी वर्गामध्ये शाळेवर उपस्थित आहेत त्यानुसार संच मान्यता होणार आहे. आता आधार सक्ती नसणार आहे, कारण की भरपूर विद्यार्थ्यांकडे, लाखो विद्यार्थ्यांकडे आधार कार्डच नाही, तर त्यांची कसे प्रकारे संच मान्यता होणार? कारण विद्यार्थी तर शाळेवर उपस्थित आहेत, पण आधार कार्डच नसल्यामुळे त्यांची संच मान्यता कशी करायची? ही एक विद्यार्थ्याकरिता आणि पालकांकरिता आणि शिक्षकांकरिता आणि एक शाळेकरिता एक फार महत्त्वाची एक गुड न्यूज आहे. तर चला मग विद्यार्थी मित्रांनो, टेक केअर.
संचमान्यता करून घ्यावी आणि लवकरात लवकर जिल्हा परिषद शाळेवर, महानगरपालिकेवर शिक्षक नेमणूक होईल, लवकर संचमान्यता करून घ्यावी आणि जी बी त्रुटी ती आहेत मावाकडे पाठवून द्यावे. शेवटी ही सांगेन की आपण सर्वांना जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद दोस्तों, आप सभी का हमारे Chalk & Duster Update इस यूट्यूब चैनल पर खैर मकदम करता हूँ. असातिज़ा के लिए और तालिब इल्मों के लिए और सरपरस्तों के लिए ये बहुत ही प्यारी और गुड न्यूज़ यहाँ पर आपको देखने को मिल सकती है, क्योंकि औरंगाबाद खंडपीठ यानी हाई कोर्ट जो है वहाँ का औरंगाबाद का, वहाँ पर एक याचिकाकर्ताओं ने वहाँ पर याचिका डाली थी कि आधार कार्ड सख्ती नहीं करना चाहिए विद्यार्थियों को, क्योंकि संच मान्यता करने के लिए वहाँ पर दिक्कत और डिफ़िकल्टी का सामना टीचर हजरात को करना पड़ रहा है. तो इसी बिना पर कोर्ट ने इसकी तहकीक की और क्या उसके पीछे सच्चाई और गहराई है, ये सबूत इकट्ठा करने के बाद वहाँ पर ये मालूम हुआ कि बहुत सारे लाखों तालिब इल्मों के पास आधार कार्ड नहीं होने की बिना पर संच मान्यता करने में दिक्कत और परेशानी हो रही है. तो औरंगाबाद खंडपीठ का मानना ऐसा है कि आधार कार्ड ज़्यादा सख्त मत करिए, सख्ती मत करिए. आपके क्लास में अगर तालिब इल्म मौजूद है तो उनका नाम आप संच मान्यता में दाखिल करिए और संच मान्यता करिए. इसीलिए एक तालिब इल्मों के लिए और असातिज़ा के लिए एक गुड न्यूज़ है. तो आधार कार्ड यहाँ पर सख्ती नहीं रहेंगी, ऐसा यहाँ पर बताया गया है. तो चलिए मिलते हैं नेक्स्ट वीडियो में जल्द ही.